लागेल हे तिथल्या मतदारांना सांगण्यात आलेलं नाही. त्यामुळे सगळ्या मतदारांनी आपला संताप व्यक्त केलेला आहे. अगदी ज्येष्ठ नागरिक सुद्धा या ठिकाणी ताटकळत उभे असल्याची आपल्याला दृश्य पाहतोय. गेल्या 2 तासापासून पवईमधील मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीन बंद आहे, त्यामुळे या ठिकाणी मतदान प्रक्रिया होऊ शकत नाहीये आणि आदेश बांदेकर आणि इतर सामान्य नागरिक सुद्धा चांगलेच संतापलेले आहेत. तर पुन्हा एकदा आपण तो व्हिडिओ पाहूया जो आदेश बांदेकर यांनी स्वतः शूट केलेला आहे आणि त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केला आहे.
मी आता पवई केंद्रावरती आहे. हिरानंदानी सारखा सुशिक्षित एरिया आहे आणि या ठिकाणी सगळ्यांची एकंदरीत रिॲक्शन आपण बघितली तर इकडची 58, 57 हे जी मुख्य सगळी जी यादी आहे या सगळ्या बंद झालेल्या आहेत, सगळ्या मशिनरी बंद आहेत.
तर आपण पाहतोय आदेश बांदेकर यांनी स्वतः व्हिडिओ शूट करून पोस्ट केलेला आहे. आपल्यासोबत आता जोडले गेलेले आहेत आदेश बांदेकरजी. आदेश दादा, न्यूज 18 लोकमतमध्ये आपलं स्वागत आहे. आज लोकशाहीचा उत्सव साजरा होत असताना पवईमधल्या मतदान केंद्रावर मात्र तुमच्यासह इतर सगळ्या मतदारांचा संताप दिसतोय.
हॅलो, या ठिकाणी जवळजवळ 2-3 जे मशीन्स आहेत त्या बंद आहेत बऱ्याच वेळापासून. म्हणजे आता जवळजवळ 11 वाजता, म्हणजे मला स्वतःला आता मी रांगेत उभा आहे तर 1.5 ते 1.75 तास झाले आणि इथून अजून 2 ते 2.5 तास लागतील असं वाटतंय हे, कारण अक्षरशः इथे असलेली गर्दी ही लक्षात घेता गर्दी का होते तेच कळत नाहीये. मतदान लवकर होणं अपेक्षित असताना 3-3 तास.